नमस्कार, आज पंचवीस जानेवारी संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. आज आपण बघूया सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिना दिवशी सकाळी कडाक्याची थंडी पडणार आहे, तर ती कोणत्या जिल्ह्यामध्ये अंदाज आहे त्यासाठी माहिती बघूया आपण. तेव्हा शेतकऱ्यांनी व्हिडिओ संपूर्ण बघा. सुरुवातीला आपण बघूया की आज सकाळची थंडी कशी राहिली. तर पुणे, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या ठिकाणी जे तापमान आहे तर जवळपास दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहिलेलं आहे. आणि ज्यामध्ये खास करून ग्रामीण भागामध्ये चांगल्यापैकी आज सकाळची थंडी होती. तर जे ग्रामीण भागातील तापमान आहे तर जवळपास आठ अंश सेल्सिअसच्या देखील काही खाली गेला असेल, कारण की पुण्यामध्ये जवळपास आठ ते नऊच्या दरम्यान, नाशिक दक्षिण आठ ते नऊ आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ ते नऊच्या दरम्यान तापमान, जळगावमध्ये देखील ही स्थिती, विदर्भातील अकोल्यामध्ये आठ ते नऊच्या दरम्यान, नागपूर, वर्धा, नाग भंडा अमरावती, त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील आठ ते नऊच्या दरम्यान तापमान नोंदवलं गेलेलं आहे. म्हणजेच यापेक्षाही कमी थंडी ग्रामीण भागामध्ये असेल. त्यानंतर बारा ते चौदा जे तापमान असेल तर सातारा, सोलापूर, अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी जे असेल तर बारा ते चौदा, गडचिरोली दक्षिण चौदा ते सोळा, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर चौदा ते सोळा, किनारपट्टी चौदा ते सोळा ते सोळा ते अठराच्या दरम्यान आहे. आणि आता जी थंडी असेल तर ती देखील काहीशी कमी होणार आहे, तापमानात वाढ होईल. या संदर्भाची आपण माहिती शेतकऱ्यांना दिलेली आहे. तर सव्वीस तारखेपासून त्या संदर्भातचा अंदाज आहे. तर जे शेतकरी रोज माहिती बघतात त्यांना माहिती आहे. तर आपण आता उद्या सकाळी मॉडेलनुसार जर थंडी बघितली कशी राहील तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, त्यानंतर यवतमाळ, नागपूर आणि भंडारा, गोंदिया या ठिकाणी जवळपास दहा ते बारा. तर राहिलेला जो विभाग असेल नंदुरबार, नाशिक, पुणे, अहमदनगर, त्यानंतर बीड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, वर्धा आणि गडचिरोली या ठिकाणी जवळपास बारा ते चौदा, तर गडचिरोली गडचिरोली दक्षिण जवळपास चौदा ते सोळा किंवा सोळा ते अठराच्या दरम्यान, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे जे तापमान असेल चौदा ते सोळाच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. किंवा काही ठिकाणी जे दक्षिणेकडील विभाग आहे तर सोळा ते अठरा किंवा अठरा ते वीसच्या दरम्यान अशा प्रकारची स्थिती आहे. ही देखील धाराशिवमध्ये देखील अशाच प्रकारचं मॉडेलनुसार अंदाज आहे. आता आपण बघूया आपला अंदाज काय आहे. आपल्या अंदाजानुसार विदर्भामध्ये जे ढगाळ वातावरण होतं तर ते निवळलेलं आहे आणि विदर्भामध्ये आता चांगल्यापैकी थंडी जी आहे तर ती जाणवणार आहे. दक्षिण इकडं पश्चिमेकडील विभागामध्ये मराठवाडा आणि या ठिकाणी जे तापमान जरी कमी होणार असलं परवापासून, परंतु विदर्भामधील खास करून पूर्वेकडील विदर्भ जो असेल तर अमरावती, वर्धा या ठिकाणी जे तापमान आहे गडचिरोली हे काही कमी होणार नाही. या ठिकाणी चांगल्यापैकीच थंडी जाणवणार आहे. तर उद्या सकाळची थंडी जर आपण बघितली तर विदर्भातील संपूर्ण विभागामध्ये जे तापमान असेल तर या ठिकाणी जवळपास आठ ते नऊच्या दरम्यान जाणवण्याचा अंदाज आहे आणि ग्रामीण भागामध्ये कदाचित आठ अंश सेल्सिअसच्या खाली देखील जाईल. ही स्थिती आपल्याला हिंगोली आणि नांदेडमध्ये देखील बघायला मिळेल. जवळपास नऊ ते दहाच्या दरम्यान या ठिकाणी तापमान जाणवेल. राहिलेलं कोल्हापूर, सांगली, त्यानंतर बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी जवळपास अकरा अंश किंवा दहा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाणवेल. म्हणजेच एकंदरीत जे तापमान असेल तर या ठिकाणी थोडंसं वाढ होत आहे, थंडी कमी होत आहे. म्हणजे नऊ ते अकरा किंवा नऊ ते बाराच्या दरम्यान या संपूर्ण ठिकाणी तापमान जाणवणार आहे. दक्षिणेकडे जे तापमान असेल तर जवळपास आपद अपवादात्मक ठिकाणी काही ठिकाणी जे तापमान असेल तर दहा ते अकरा किंवा दहा ते अकरा दरम्यान जाणवेल. नाही तर जे संपूर्ण जे तापमान असेल तर जवळपास अकरा ते तेराच्या दरम्यान किंवा चौदा ते चौदा ते पंधराच्या दरम्यान या ठिकाणी जाणवण्याचा अंदाज आहे. दक्षिणेकडे काहीशी थंडी कमी होत आहे. किनारपट्टी देखील जी असेल तर जवळपास अशी संमिश्र पंधरा सोळा किंवा अठरा ते एकोणावीस किंवा वीसपर्यंत देखील जाण्याचा अंदाज आहे. तर जे नवीन शेतकरी असतील तर त्यांनी आपलं चॅनल जे आहे तर ते न नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारची माहिती देत असतो. मान्सून देखील आपण दिलेला आहे आणि आपले चॅनल ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांसाठीच आहे. तेव्हा ही माहिती आणि जे आपले चॅनल संदर्भातची इन्फॉर्मेशन आहे ही देखील इतर शेतकरी बांधवांना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत देखील अशी माहिती पोहोचेल की ज्यांना त्या माहितीच्या आधारे आपल्या शेतीकामाचं नियोजन देखील करता येईल. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.